वरती सह्याद्री बघा कशी दिसते. इकडे कड्या कोसळलाय कालच, वरती दिसतोय ना. तर ह्या साईडला पाटण वगैरे आहे आणि इकडे गड आहे वरती, भैरवगड. ह्या साईडला भैरवगड आहे आणि ह्या साईडला मंजुत्री आहे आणि तिकडे गाव आहेत दुसरे. आणि बाकीचे इकडे आपली शेती, भात शेती. हा आलो आलो हो. तर इकडे फोडीचं काम चालू आहे. इकडे पेरा बघा, पेरणी झाली आहे आणि भात बघा केवढं रुजलं आहे. कमसे कम 15 दिवसात सुरू होईल लावणी. चांगला पाऊस वगैरे पडला की लावणी सुरू होईल. आणि आपण आहोत आता इकडे. हो आलो. आता आपण आहोत ते म्हणजेच नदीच्या बाजूला आपल्या भात शेतीत. तर दादानी ट्रॅक्टरने फोडतोय पूर्ण जमीन. फोडीचं काम चालू आहे आता. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचं वातावरण आहे, 4 वाजलेत आणि काल आपण गेलो होतो खेकड्यांना, तर तो तुम्हाला आता सध्या व्हिडिओ दाखवतो. आणि खेकड्यांना गेलो होतो, पण खेकड्या काल रात्री आहे ना पाऊस पडत होता, तरी पण गेलो होतो. तर फोन नाही नेऊ शकत, त्याच्यामुळं खेकड्या पकडायचा व्हिडिओ नाही बनवला आहे. पण घरी जे आणले ना ते दाखवले म्हणजे दाखवण्यासाठी मी व्हिडिओ केला आहे की काल khekde भेटले होते, पण मी पकडायचा जो व्हिडिओ आहे ना तो नाही बनवला आहे. तर khekde आपल्याला काल भेटले आणि थोडे मासे पण भेटले होते, मासे मल्याचे, कारण आपण पाणी घेतलं होतं बांधणावर, तर त्या पाण्यावर मासे भेटले होते, थोडे पाव किलो भेटले होते. तर ते पण सकाळी आपल्या नाश्त्याला झाले, संपले. आणि खेकड्याची रेसिपी किंवा ते दाखवलेलं नाही, कारण सकाळी आपण सावर्ड्यात गेलो होतो चिकन वगैरे आणायला मार्केटला, आणि आपण जी नाचणी केली आहे त्याच्यासाठी खत पण आणायचं होतं. तर पप्पांसोबत मी सावर्ड्यात गेलो होतो, तर आईने सर्व हे बनवून ठेवलं होतं, दुपारी खाल्लं आणि आता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर रेसिपीचा वगैरे व्हिडिओ नाही बनवला, पण तुम्हाला khekde पकडल्याचा जो व्हिडिओ आहे ना तो दाखवतो मी तुम्हाला. चला तो आधी बघा, नंतर आपण व्हिडिओ आताचा कंटिन्यू करूया. चला kirvya बघा, kirvya भरपूर भेटल्यात, भरपूर भेटले.
मग पोटभर भरला. भरा किती येते मस्त आहे.
टाक ना त्याच्यात, त्याच्यात वत
रुंद कर.
बघा किती kirvya kirvya किरव्याच kirvya, पहिल्या पावसातल्या kirvya. अरे भरपूर आहेत, संपत एवढ्या. आपल्या पर्याच्या निमित्तानं बरेच भेटले ना, पर्याला एवढ्या म्हणजे भरपूर झाल्या. या बघ मोजलेत ना, आता टाकताना आतमध्ये मोज, चावतील एकमेकांना.
मोजलीस ना?
पिलं बिलं ह्याच्यातच करून घे.
सोडले.
सोडायला. हे बघ किती भारी दिसतंय.
आता इथं वर आलो काय?
हा
आता इथं वर आलो.
ही एक पकडलेली ती पांढरी काय
हां हां, ही एक आहे, ही बघ वाटतं दुसरी आहे.
तीच मी एकच पकडली.
तुम्ही पकडली हो काय?
हम्म.
मोठं नाही, लय मोठं नाही.
ती मधीच पकडली होती ना. ही बघ केवढी मोठी, ही बघ मोठी. आपल्या पर्याला एवढे येतात आता. नदीला आता भेटतील. नदीला काल भेटल्या असत्या.
ते पाणी
पाणी का ही बघ काल काल आता पाणी जास्त झालं.
पाणी कमी होतं ना तेव्हा भेटल्या असत्या, आता काय, आता पाणी जास्त.
हे बघ कसले दिसते.
दिसतात काय खाली कर बाहेर
हा दिसतंय ना. हे बघ, ही बघ केवढी मोठी आहे.
अशी हा.
गेले गेले आम्हाला वाटलं नव्हतं भेटतील, पण भेटले.
नाही पण गेल्या होत्या,
हा त्याच्यामुळे
कोण नाही गेलं.
भारी भेटल्यात मोठ्या मोठ्या kirvya.
आता काय हीच मोठी वाटते.
हीच मोठी वाटते ना. ही बघ, ही बघ वरती आणि त्याच्या खाली आहे ही बघ खालोखाल.
त्याच्या खाली वर
हे ह्याच्यातली मला वाटतं एकाच ठिकाणी तीन होत्या.
हे
हां, त्या दोन आहेत.
हा हां, दोन्यात तीन होत्या.
दोन त्या बाजूला
त्या पकडायच्या कशा त्या समजत नव्हत्या.
तीन होत्या. दोन पकडलेल्या, एक सापडत नव्हती.
हा एक सापडत नव्हती, कशी तरी शोधून काढली. मी दोन पकडल्या
आतमध्ये उतरलो, गावली.
दोन्यात.
कापला कापला मी.
दोन्यात बिल नाही आहे,
हां
हा
बिल नाही आहे. मग तसंच म्हणजे एक दोन पकडल्या मी.
ह्या बाजूच मोठं दोन
हा
हां,
काल पाणी होतं
हा घायपातीत ते या समोरासमोर बसल्या होत्या त्या.
हो, काळं पाणी होतं.
होय काय?
तीन होत्या त्याच्यात.
हा समोरासमोर बसल्या होत्या, पण दोन पकडल्या, दोन हल्ल्या नाही. पण ही दोन पकडताना साईडलाच गेली.
हा
हा ही मीडियम साईज आहे ना मोठी, ती होती. मी बोललो जाऊ दे भेटणार नाही, आणि पाणी काळं होतं ना, पण शोधून काढली न कशी काय.
काल होतं अजून नाही पण धुपला ना पर्या मग आलं काल पाणी.
हां. तर मित्रांनो आता जो व्हिडिओ बघितलात ना तो होता कालचा व्हिडिओ, काल रात्रीचा. काल आम्ही खेकड्याला गेलो होतो ना, तर घरी येऊन ते करड्यामध्ये टाकण्याचा व्हिडिओ होता तो. तर कमसे कम 15 काहीतरी 15 का 16 पकडले होते आमच्या पर्याच्या, म्हणजे पर्यालाच. नदीला नव्हतं, नदीला खूप पाणी होतं काल. आणि आज थोडं पाणी कमी झाले, तर बघूया आज गेलो तर जाऊया, नाहीतर कालचे khekde बस झाले आपल्याला. आता फोडीचं काम सध्या चालू आहे. तर इकडे दादा बघा फोडीला सुरुवात केलं नाही, तर आपण धरूया थोडासा. आता पम्या धरतोय ट्रॅक्टर. वा भारी मोठा ट्रॅक्टर आहे थोडा.
नारलीच्या झाडी बघा कशा दिसतात, हवा येते पूर्ण. कोंबडी बघा कशी दाढीत आहेत अर्ध्या कोंबडी. वरती बघा ही टॉवरची लाईन आहे, वरती कोयनेला गेले, वरती कोयना धरण आहे ना तिकडे. आता हे माहीत नाही की नेमकं वरती कोयन्याला कोयनेवरनं पावर येते की तिकडे घेऊन जात आहे ना, माहीत नाही. कदाचित तिकडनं पावर येत असणार, कारण तिकडे डॅम आहे, म्हणजे धरण आहे तिकडे मोठं कोयनेचं. तर तिकडनं जी पावर आले ना, तर आमच्या इकडनं आहे बघा, इकडनं वरतून असे नेले तिकडे. आता कुठं नेले ते माहीत नाही. मोठे मोठे टॉवर बांधले ते झाले 2015च्या आसपास हे बनवलंय पूर्ण लाईन, आणि चालू आहे. ह्याच्या खालनं गेलो ना की आवाज येतो, जेव्हा हे चालू असतं ना तर आवाज येतो सन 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 ह्या लाईनीतून. सगळे बघायला आलेत ट्रॅक्टर. आता मला वाटतं आज किंवा कदाचित आज होऊन जाईल फोड, आज पूर्ण फोड होऊन जाईल मस्तपैकी. ही जी लाईन दिसते ना, ह्याच्यामध्ये खाली पाईप टाकलेला आहे, पाण्याचा पाईप आहे, पण तो खोल खूप आहे, तर हे ट्रॅक्टरचं काय होणार नाही त्याचं. या ट्रॅक्टर चालूच आहे आणि पावसाच्या चितड्या बघा दिसत आहेत. पाऊस बघा, जाम पाऊस धरला इकडं. सह्याद्री मगाशी दिसत होते, आता दिसतच नाही, गायब झाली. आता जास्त नाही होणार, पाऊस आला तर चिखल होते, मग तर ट्रॅक्टर नाही चालवायचा. बघूया आता केवढा जोरात पाऊस येतोय. इकडनं पण धरलाय बघ, पाऊस किती जोरात आहे. हे इथे चालवलेलं ते पटकन झालं, पटापट ट्रॅक्टरने फटाफट फोड होते. चालूच आहे आता. मगाशी मी धरला होता, घाम सुटलाय बघा मस्तपैकी. आता थोडी सवय नाही म्हणजे सुटली आहे थोडं, म्हणजे हाताला म्हणजे दचकतं, दोन्ही साईडनं फिरवायला लागतो ना. राज तू धरतो काय? हा हेल्पट येतो ना, हेल्पटायला होता ना.
हो.
पावर जास्त आहे त्याला, पण फटाफट होतं, फटाफट होतं सर्व. म्हणजे हा चोंडा आहे ना 20 मिनिटांत नांगरून होतो ना, 20 मिनिटांत नांगरून येतो एवढा मोठा. आता जास्त फोड नाही बाकी आहे, 3-4 तोंडे बाकी आहेत, पण पाऊस आलाय, कदाचित आता उद्याच करावं लागणार.
ए, दाराला काका माझा हात भासतो.
शेतावर तर मित्रांनो शेतावरची चहा रियाकडून, रवीना वहिनीने चाय दिली आम्हाला.
हे घ्या.
ही देव.
मग तुम सांगते मी थांबली आता घेते. बस बस
चला नांगऱ्यांना चाय घ्या, जा. ए चाय पिया रे.
बस बस बस.
आलेची चाय आहे ना, हे आहे काय टाकला नाही, वेलची, वेलची हा वाटते असं टाकला नाही काय?
नाही टाकला, नाही नाही ना.
नाही वेलची आहे का? वेलची चहापत्तीमध्येच वेलची असेल.
पप्पांना नाही ना. पप्पा.
मगाशी बघा सह्याद्रीत पाऊस होता आणि मगाशी पाऊस पडत होता, पण आता नाही आहे. तर मित्रांनो घरी आलेलो आहे आणि घरी बघा आईने काय बनवले. हे बघा चिकन, आज स्पेशल चिकन आणि इकडे कोंबडी वडे. आई इकडे बघायला आले बघा, कसं व्हिडिओ करतोय ते बघायला आले. हां
वातावरण चांगलं दिसतंय ना, गार वाटतंय असं.
हां, त्याच्यामुळं चिकन आणि कोंबडी वडे इकडं मस्तपैकी
आणि कसं आता चुलीजवळ उठलंय ना, मग गरम झालंय.
आताच बनवलं आहेत गरम गरम. गरम होतं ना चुलीजवळ, तशी पण आमची चूल कशी आहे ना, इथं पाटीच आहे बाहेर, म्हणजे दूरबीर म्हणजे कसं आतमध्ये काळं नाही होत, त्याच्यामुळे आम्ही पाटी बनवलेली आहे इकडे बाहेर, वेगळी चूल बनवलेली आहे.
पाटे.
आता बघा याची टेस्ट बघा किती भारी लागते, खाऊन बघूया. मस्त काही चिकन कोंबडी वडे. दुपारी गेलो होतो ना सावर्ड्यामध्ये मार्केटमध्ये, तर बॉयलर आणली होती. तर मस्तपैकी कोंबडी वडे खायला या संध्याकाळचे, भारी एकदम. पहिले आमच्याकडे कोंबडी होती पाळलेली, तर जास्त करून आम्ही आलो की तीच कापायचो. आता कोंबडी पाळलेली नाही, तर बॉयलर आणायला लागते कधी कधी. रस्सा जो किरव्याचा आहे तो दुपारीच खाल्ला, म्हणजेच अर्ध्या kirvya मोडल्या, 7 kirvya मोडल्या, अजून 7 बाकी आहेत. आपला रस्सा पण भेटेल कधी खायला गावी आल्यावर. आता कोंबडी वडे खायचे. खाली गेलो शेतावर, दादा गेला होता पहिला, तर नांगरत होता, तर बोललो थोडी हेल्प करूया जाऊन. तर आम्ही पण नांगरायला लागलो होतो. आता संध्याकाळी खाली गेल्याच्या नंतर कमसे कम 5 चोंडे केलेले आम्ही. मग टी शर्ट बिशर्ट मळले, राजने पूर्ण हात लावले मातीचे. तर ए मन्या, मन्या कुठे फिरतेस? फिरतेस कुठं? दादाचं मांजर आहे, फिरते. घरी जा, घरी जा, वाघ नेल. घरी जा, घरी जा, घरी.
वाघाची फेरी होईल आता. आमच्या इकडं वाघ डेलीचाच असतो. कुत्रा आहे वरती दादाकडं, पण जाळीमध्ये असतो रात्रीचा नाही. आणि वाघ डेलीच असतो, पाठीमागे इकडे फिरतच असतो. आमच्या इथं चव्हाणवाडीमध्ये 2 मांजरं आहेत आणि त्याच्या आधी पण मांजरं होती भरपूर, पण कमसे कम 3 महिन्याने एक मांजर किंवा कुत्रा गायब होतो. कारण वाघच एवढा, म्हणजे आमच्या इकडे वाघ जंगल आहे ना सर्व, तर वाघ भरपूर म्हणजे असतो, डेलीचाच असतो. चढते बघा कुठं. जा आता घरी, घरी जा घरी. अरे मासं नाही त्याच्यात गडद्यात, गडद्याजवळ गेले, मासं नाही आहेत गडद्यात, मासे शोधते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. गावी आता असं सुट्टी असली की नक्की येत जाईन जरा एन्जॉयमेंट म्हणून. तर बघूया यायला भेटते की नाही. 3 दिवस सुट्टी होती तर बोललो जाऊया. आणि काल खेकड्यांनासुद्धा गेलो तर khekde पण भेटले आणि मासे पण थोडे भेटले होते, ते पण सकाळी संपले. कमसे कम 20-22 मासे भेटले होते आपल्या त्या कालच्या बांधणामध्ये. आणि आमच्या वाडीमध्ये म्हणजे 1.5 किलो असे मासे भेटले. तर इतर गावी आहे ना पाणी लवकर जातं आणि पाणी असतं नदीला तर मासे लवकर भेटतात. पण आमच्या इकडे कसं पाणी नसतं नदीला आणि झरे लागले ना <clears throat> कीच पाणी येतं, त्याच्यामुळं मासे उशिरा चढतात आमच्या इकडं, त्याच्यामुळं मासं पण लवकर भेटत नाहीत. तर मित्रांनो मासे पण भेटले आल्या आल्या आणि khekde पण सुद्धा खायला भेटले, आल्याचा फायदा झाला आहे. आणि मित्रांनो आज आपण गेलो होतो शेतावर, दादाच्या जसं म्हणजे फोड चालू आहे पूर्ण, आता उद्या होईल कंप्लीट फोड, उद्या किंवा परवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.